आर्मिना शेख यांचे 1000.
शुभम रायकर 500 रुपये बक्षीस चालू कुस्तीस.
जयसिंग दादा दांगट 1000. युवराज दगडे 1000.
सुदर्शन सुदर्शन दांगट पाटील 1000 रुपये.
आकाश उभे 500. अविनाश दादा चरवड यांचे 3000. वैभवजी कोंडाळकर यांचे 1000. एक मिनिट, इकडचे हो रेलिंग वरचे उतरा खाली, टोपी घातलेले.
प्रेक्षकांना विनंती, 1 रुपया शेवटची कुस्ती आहे.
बजरंग शेठ चरवड 1000. सुनील शिंदे यांचे 1000. सचिन वांजळे यांचे 1000.
रसिकाताई दांगट यांच्या वतीने 1000 रुपये.
बाळासाहेब बापू यांचे 500.
रसिकाताई दांगट यांच्या वतीने 1000 रुपये चालू कुस्तीस.
किशोरांना दरांडे यांचे 1000.
सतीश वायराटकर.
विक्रम जाधव 1000.
सतीश वायराटकर 1500 रुपये चालू कुस्तीस बक्षीस.
बाळासाहेब कापरे यांचे 1000.
पंच फिरते राहा.
अमर जाधव 1000.
रणजित दादा दांगट 2000 रुपये बक्षीस चालू कुस्तीस.
पहिला आणि कुस्ती चालू होते.
संदीपराव चरवड यांच्या वतीने 500 रुपये.
हेमंत दादा दांगड यांचे 2000 रुपये.
रमेश दादा दांगट.
संपत चरवड यांचे 500 रुपये. कुस्ती बघा.
रमेश शेठ दांगट यांच्या वतीने 1000 रुपये. संदीपराव चरवड यांच्या वतीने 500 रुपये.
सचिन 500 रुपये. चालू कुस्तीवरती पहिला हर्षवर्धन शेळकेंचे 2000 रुपये. हेमंत दादा दांगड यांचे 2000 रुपये. सचिन भाऊ कदम यांचे 1000 रुपये. आणि या कुस्तीवरती कैलासवासी निलेश मामा चव्हाण यांचे 1000.
संपत भाऊ चरवड 500 रुपये.
सार्थक कुलदीप चरवड 1500 रुपये, 3000 रुपये.
संपत भाऊ चरवड 500 रुपये.
शहाजीदादा वांजळे 1000 रुपये. विक्रम जाधव 1000. विठ्ठलदादा चरवड 1000.
निलेश भाऊ पोकळे यांच्या वतीने 501 रुपये इनाम.
आता कुस्ती बघू द्या. आणि या कुस्तीवरती विठ्ठलरावजी नामदेव जाधव आणि सुरेश उर्फ अप्पू जाधव यांच्या स्मरणार्थ बाळासाहेबजी जाधव, सचिनजी दोडके, कांतीरामजी जाधव, रमेश शेठ जाधव, केदार राणा जाधव आणि युवराज शेठ जाधव, माऊली जाधव, चैतन्य जाधव आणि खऱ्या अर्थाने युवा नेते ऋषिकेश सुरेश जाधव यांचे 3 लाख रुपये इनामाची ही कुस्ती चालू आहे. जाधव परिवारासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
पुरस्कर्त्यांचे धन्यवाद. या ठिकाणी राजवीर अतुल दांगट यांच्या वतीनं 500 रुपये इनाम.
कृष्णा उभेंचे 1000. बस, माऊली जमदाडेनं कब्जा घेतला. लाल चड्डी परिधान केलेला Mauli Jamdade. किशोरांना दराडेंचे 1000. पप्पू वाघोळेंचे, हर्षवर्धन विशाल जाधव यांचे 1000 रुपये. अमित भाऊ गायकवाडांचे 1000. हर्षल दगडेंचे 1000. सचिनजी शिंदेचे 1000. बाळासाहेब बापू यांचे 500 रुपये. रमेश शेठ सरवड यांचे 2000 रुपये.
कुलदीप दादा चरवड यांचे 1000. रमेश शेठ चरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस. ऋषीभैया दादा यांच्याकडून 500 रुपये. विपुल शेठ जरांडे यांचे 1000 रुपये चालू कुस्तीवरती. Mauli Jamdadeने कब्जा घेतला लाल चड्डीचा. Mauli Jamdade गंगावेस तालमीला सराव करणारा विश्वासदादा हरगुलेंचा बट्टा.
योगेश दादा गुजर यांच्या वतीने 501 रुपया.
विठ्ठल चरवड यांचे 500 रुपये.
योगेश दादा गुजर यांच्या वतीने 501 रुपया इनाम.
आणि निळी चड्डी परिधान केलेला Mauli kokate Hanuman आखाड्याला सराव करणारा याच गावामध्ये तयार झालेला प्रसिद्धीनं परामुख व्यक्तिमत्व वस्ताद गणेश भाऊ दांगट यांचा बट्टा. अशी कुस्ती चालू आहे. एक तोला मोलाची कुस्ती आणि जाधव कुटुंबियांच्या वतीनं 3 लाख रुपये इनाम आणि वैयक्तिक जवळजवळ 0.75 लाखाच्या आसपास इनाम जमा झालेला आहे. अशी कुस्ती चालू आहे. वाटत नाही का की आपल्या लेकराला कुणीतरी 5 रुपये बक्षीस म्हणून द्यावा का? आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. सगळंच बँकेत ठेवू नका, सगळंच अंगावर घालून गावभर मिरवू नका. नवनाथ भाऊ यांचे 500 रुपये. रमेश शेठ चरवडांचे अजून 1000. पियुष भाऊ दांगडांचे मगाशी 5000 आले. राकेश दादा दांगड यांचे अजून 1000. शेवटची कुस्ती आहे, एक तोला मोलाची कुस्ती. दोघे माऊली.
सतीश दादा वैराकर 700 रुपये.
पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं गाव आहे. खाली बसा, लोकही कुस्त्या बघायला आलेत की उभी राहणारी मंडळी बसून घ्या हो. विनंती आहे. 2 मिनिटं बसा खाली, रेलिंगवर रेललेले.
रेळू नका, रेळू नका.
ए पिवळा शर्ट बसा की खाली बाबा, तिथले पुढे बसा खाली. किशोरांना जरांडेंचे पुन्हा एकदा 1000. रमेश भाऊ दांगडेंचे 1000.
कैलासवासी सुधीर सुभाष जगताप यांची वतीनं 501 रुपये इनाम यासाठी चालू कुस्तीस.
बाळासाहेबजी जाधव, सचिनरावजी दोडके, ऋषिकेशजी जाधव, कांतीरामजी जाधव, रमेश शेठ विठ्ठलराव जाधव, केदारनाथ जाधव, युवराज शेठ जाधव, माऊली शेठ जाधव आणि चैतन्य जाधव यांचे 3 लाख रुपये. पहिल्यांदाच ही कुस्ती होते, टाळ्या पाहिजे होत्या. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. दोघांना दोन सद्गुरू लाभले. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राजाची कांता का भीक मागेल? जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, तसे सच्चे सद्गुरू लाभलेले माणसं कधी वायाला जात नसतात. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. असे सद्गुरू लाभलेले हे दोनही पैलवान.
एक यशस्वी मैदान संपन्न होतंय. विपुल शेठ जरांडे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस. रमेश दादा चरवड यांच्याकडून 500 रुपये. विपुल दादा झरांडे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी अजून 500 रुपये. धन्यवाद. बस आली गेले. विठ्ठल दादा चरवड यांच्या अजून कुस्तीला 500 रुपये. आणि साक्षात या पैलवानांच्या रूपानं मैदानला बजरंगबली उपस्थित आहे काय याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटामध्ये दावा व्यासवटा. जयसिंग दादा दांगट यांचे 1000 रुपया कुस्तीवरती. आणि सर्वांनी एकदा पुन्हा एकदा हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करा. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव मोठ्यानं घ्या, सगळी पाप नष्ट होतील. एकदा हात वर करा.
बोला
बोला बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की काळ भैरवनाथ महाराज की धन्यवाद.
जय, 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 जय.
अमित भाऊ गायकवाड यांचे पुन्हा एकदा 1000. पत्रकार विठ्ठल भाऊ तांबेंचे पुन्हा 500 रुपये. असे देणगीदार आणि असं वडगाव धायरीचं मैदान गेल्या वर्षी अनेक वर्षाची परंपरा चांगल्या प्रकारे चालू केली आणि अनेक दातृत्वान मंडळी पुढे आली आणि लाखो रुपयांच्या बक्षिसांची उधळण गावामध्ये व्हायला लागली. एक शिस्तबद्ध मैदान व्हायला लागलं. खऱ्या अर्थानं हेमंत नाना आखाड्यात आहेत, अविनाश दादा आहेत, ऋषीबाई आहे, अनिकेत आहेत, राकेश दादा आहेत, स्वप्नील पैलवान आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे त्यांचा. शबास. कडाला बसलेले जपून बसा. रमेश शेठ चरवड यांचे अजून 2000, असे टोटल 5000 रुपये. कुस्ती बघा, करमणूक म्हणून बघून घराकडे जायचं हे कार्यक्रम नव्हे. आपले घरामध्ये एखादा तयार करा. आणि खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीनं सगळं गाव एकत्रित आणलं. बघा जरा, 10:30 वाजल्यात माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोका खेटलेला आहे. अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट पक्ष सगळं घरी सोडलेलं आहे. विविधते देखतात त्याचं नाव भारत आहे, विविधते देखतात त्याचं नाव कुस्ती आहे आणि विविधते देखतात त्याचं नाव वडगाव बुद्रुक आहे. जरा टाळ्या होऊन जाऊ द्या ग्रामस्थांसाठी.
उत्सव कमिटीनं अख्खं गाव एका घोंगडीवर बसवलं, एवढं सोपं काम नाही. खऱ्या अर्थानं उत्सव कमिटीचं कौतुक आहे.
चालू कुस्ती रणजित दांगट पाटील यांच्या वतीने 1000 रुपये बक्षीस.
रमेश शेठ चरवड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस.
रणजित दांगट पाटील यांच्या वतीने 1000 रुपये बक्षीस.
निलेश शिंदेचे 500 रुपये, कुमार शिंदेचे 500 रुपये, रमेश भाऊ दांगट यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस. खऱ्या अर्थानं ही सगळी मंडळी एक अख्खं गाव एका चादरीवर आणायचं एवढं सोपं काम नसतं. अनेक गोष्टी असतात, गाव तिथं 17 कारभारी असतात, पण सगळं गाव एकत्रित केलं नाना, खऱ्या अर्थानं कौतुक आहे. ऋषीमय्या जाधव यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपये. विठ्ठल दादा चरवड यांचे 500 रुपये, सचिन भाऊ वांजळे यांचे 500 रुपये, संपतभाऊ चरवड यांचे 500 रुपये, प्रदीप भाऊ खडसरे यांचे 500 रुपये या कुस्तीवरती.
सचिन तात्या वांजळे एक लक्ष द्या.
आणि आखाड्यामध्ये अनिकेत भाऊ चरवड पैलवान आणि पैलवान स्वप्नील चरवड, एक काळ गाजवणारे गावचं भूषण, नॅशनल चॅम्पियन आहे दोघंही, तेही आखाड्यावरती लक्ष ठेवून आहे. पियुष दादा दांगट यांच्याकडून मला 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद पियुष दादा. आणि या कुस्तीसाठी त्यांच्याकडून 5000 रुपये.
रणजित दांगट पाटील,
सचिन भाऊ शिंदेचे माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रणजित दांगट पाटील यांच्या वतीने 1000 रुपये चालू कुस्तीत बक्षीस देण्यात आलेलं आहे.
शबास. आणि हो, हिस्सा मारण्याचा प्रयत्न होता हो. आणि या कुस्तीवरती कैलासवासी विठ्ठल उर्फ नामदेव विठ्ठलराव नामदेवराव जाधव, कैलासवासी सुरेश उर्फ अक्कू विठ्ठलराव जाधव यांच्या स्मरणार्थ सचिन शिवाजीराव दोडके, ऋषिकेश सुरेश जाधव, बाळासाहेब विठ्ठलराव जाधव, कांतीराम विठ्ठलराव जाधव, रमेश शेठ विठ्ठलराव जाधव, केदार राणा जाधव, युवराज शेठ जाधव, माऊली जाधव, चैतन्य जाधव, ऋषिकेश जाधव यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम आहे. एक तगडी कुस्ती चालू आहे. शहाजीराजे वांजळे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. एक चांगली परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम वडगाव ग्रामस्थांकडून सुरू आहे. किशोरांना झरांडे यांच्याकडून माझ्यासाठी पुन्हा 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गोळा आलाय का? टाच लागली का? स्प्रे आहे का कोणाकडे?
बक्षीस देणाऱ्याचं कौतुक आहे आणि सगळ्या गावाचं कौतुक आहे. अख्खं गाव एकत्रित येतं आणि ग्रामदैवत काळ भैरवनाथाचा उत्सव साजरा करतं. एक यशस्वी मैदान संपन्न होतंय. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असावं लागतं. ती जाण आणि भान असणारी मंडळी इथं आहे. आणि संपूर्ण कुस्ती मैदान महाखेल कुस्ती युट्यूब चॅनलला जगभरात लाईव्ह दाखवलं जाते. कुस्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा, अनेक मंडळी त्यासाठी झटतायत. नाहीतर एवढं पैसे खर्च करून गौतमी पाटील आरामात आली असती, परंतु समाजाला काहीतरी आदर्श निर्माण व्हावा, समाजात चांगली पिढी निर्माण व्हावी, सशक्त समाज निर्माण व्हावा, समाजाने काहीतरी आदर्श घ्यावा, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. आम्हाला बाकीच्या गोष्टींना आमचा विरोध नाही, परंतु त्याच्याबरोबर समाजाला दिशा आणि दशा देणारे कार्यक्रम जपले पाहिजे, जोपासले पाहिजे, हा अट्टहास आहे आमचा. शबास माऊली, शबास माऊली. दोन तगडे वाघ सिंह समोरासमोर लढतात. टाळ्या पाहिजे होत्या पुन्हा एकदा. आणि या तगड्या कुस्तीवरती कैलासवासी विठ्ठलराव जाधव आणि सुरेश उर्फ अक्कू जाधव यांच्या स्मरणार्थ सचिनजी दोडके, ऋषिकेश भैया जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम आणि वैयक्तिक इनाम आहे. रमेश शेठ चरवड यांचे अजून 2000, अगोदरचे 5 असे 7000. शबास हलगीवाले, कुस्ती करा. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. काय वाघासारखी लढताय ती दोन्ही पोरं. एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा. अशी ही दोन्ही पोरं. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. पराभवाची आणि जिंकण्याची पर्वा न करणारी दोन्ही पोरं लढतायत. त्यांच्यासाठी एकदा पुन्हा एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी रमेशजी चरवड यांच्याकडून 500 रुपये, हेमंत दांगड यांच्याकडून 400 रुपये. ओ आणि Mauli kokate विजय झाला.